बुलढाण्यात मोटारसायकल चोरटा गजाआड, पाच गुन्ह्यांची कबुली, सात मोटरसायकली गाड्या जप्त. बुलढाणा जिल्ह्यातील विविध ठिकाणी मोटारसायकल चोरी करणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून पाच गुन्ह्यांची कबुली घेतली आहे. त्याचबरोबर सात चोरीच्या मोटारसायकली विविध कंपनीच्या जप्त करण्यात आल्या आहेत. जिल्ह्यात मोटरसायकल चोरीच्या वाढत्या घटनांमुळे पोलीस अधीक्षक विशू पानसरे, अपर पोलीस अधीक्षक महामुनी सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर आणि बुलढाणा शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार रवी राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. याच पथकाने चोरीच्या घटनांचा सखोल अभ्यास करून कारवाई केली. दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गणेश चिकुवा वैद्य, राहणार कोलवड, हे आपल्या नातेवाईकाच्या उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय, बुलढाणा येथे आले असताना त्यांची पार्किंगमधून हिरो होंडा स्प्लेंडर प्रो ही मोटारसायकल चोरीस गेली. या प्रकरणी बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक तीनशे सहासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन कंसात दोन बी एन एस गुन्ह्याची नुसार नोंद करण्यात आली होती. तपासाच्या अनुषंगाने पोलिसांनी तेजस संजय पोकळे, वय पंचवीस, राहणार रोहिणखेड, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा याला अवघ्या चोवीस तासांत अटक केली. त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरी गेलेली मोटारसायकल जप्त करण्यात आली. चौकशीत आरोपीने बुलढाणा व शेगाव शहर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या आणखी चार गुन्ह्यांची कबुली दिली. कबुली दिलेले गुन्हे व मोटारसायकली. जप्त करण्यात आलेल्या मोटारसायकली. मोटरसायकल क्रमांक एक hero Honda Splendor pro M H अठ्ठावीस सी सत्तेचाळीस सव्वीस. मोटरसायकल क्रमांक दोन बजाज डिस्कवर एम एच अठ्ठावीस ऑफ सहासष्ट त्र्याहत्तर. मोटरसायकल क्रमांक तीन C D hundred S S M H अठ्ठावीस एफ शून्य एकशे छप्पन्न. मोटरसायकल क्रमांक चार होंडा स्प्लेंडर म्हणून अठ्ठावीस व अडतीस त्रेसष्ट. मोटरसायकल क्रमांक पाच बजाज डिस्कवर एम एच अठ्ठावीस शहात्तर ब्याऐंशी. मोटरसायकल क्रमांक सहा T V S Victor M H अठ्ठावीस एम सत्तावीस चोवीस. मोटरसायकल क्रमांक सात होंडा स्प्लेंडर एम एच वीस तेवीस सतरा. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर, पोलीस निरीक्षक रवी राठोड, सपोनी प्रताप भोस, भरत चपायतकर, जयसिंग राजपूत, दिनेश मोरे, रवी मोरे, अश्विनी गाडे, माधुरी साळुंके, नामदेव खवले, प्रकाश बाजड, संदीप कायंदे, पंजाबराव साखरे, सुनील जाधव, मनोज सोनुने, योगेश लोखंडे, युवराज शिंदे, कौतिक बोर्ड आणि विनोद बोरे या सर्वांनी मिळून कार्यवाही केली.